हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत दोडक्याचा ठेचा. तर बऱ्याच जणांना दोडकं नाही आवडत, पण तुम्ही अशा प्रकारे करून बघा, नक्कीच आवडेल. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा ठेचा बनवून रेडी झालेला आहे. तर लगेच बनवायला घेऊया. दोडके घेतले, त्यावरची जी साल असती ती काढून घ्यायची आणि बारीक कट करायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर. तर याला आपण खलबत्त्यामध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. खलबत्त्यामध्ये वाटाल तर चव एकदम छान अशी होते आणि तुमच्याकडं नसेल तर मिक्सरला थोडंसं बंद चालू बंद चालू करून वाटून घ्या. एकदम जाडसर ठेवायचं, बारीक नाही करायचं, त्याला पाणी पण सुटतं. तर बघू शकताय एकदम जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता फोडणी करून घेऊया. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे ठेचाला आणि हिरवी मिरची जी आहे ती पण जास्त टाकायची, म्हणजे थोडासा तिखट छान लागतो. तेल गरम झालं की त्यात टाकायचं तर आपल्याला जिरे, त्यानंतर थोडंसं लसण आणि एक मोठा कांदा घेतला आहे. लसण एकच पाकोळी घेतली कट करून, कारण लसण आपण वाटताना पण टाकलेला आहे. आता याला मेन म्हणजे सगळ्यात छान परतून परतून घ्यायचं आहे, त्याला पाणी पण सुटतं, कच्चं राहायला नको आहे. सुरुवातीला एक 5 मिनटं तरी परतून परतून घ्यायचे आणि मग नंतर त्याला वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मीठ टाकले चवीपुरतं. बरंच पाणी सुटतं, त्याला पाणी सुकू द्यायचं आहे आणि थोडंसं झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफून घ्या. बघू शकताय पाणी चांगलं कोरडं झालं आहे आणि बाजूनं तेल सुटले, म्हणजे आपला ठेचा झालेला आहे. वरतून खूप सारी कोथिंबीर टाका आणि हा ठेचा जो आहे तो ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी त्यासोबत खाऊन बघा, म्हणजे खूपच भारी लागतो. तर तुम्ही भाजी वगैरे बरेच खाल्ली असेल वेगवेगळी डाळ टाकून, तर अशा प्रकारे तुम्ही जर ठेचा करून बघितला तर खायला पण एकदम छान असा आणि सगळ्यांना आवडेल आणि सोप्या पद्धतीत आणि कमी वेळामध्ये होणारा आहे. तर एकदम छान असा ठेचा बनवून रेडी झालेला आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता गरमागरम आपला ठेचा आणि त्यानंतर त्याच्यासोबत ज्वारीची भाकर तर रेडी आहे. तर लगेच खायला घेत आहे, तर तुम्ही पण लगेच बनवा आणि खायला घ्या. तर भेटूया परत रेसिपीसोबत नवीन. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.